अरविंद माने साहेब,
हे करू काय धरू त्यांचा काय सरांचा फोटो घेऊ.
आमच्या संस्थेचा म्हणजे संस्थेसाठी त्यांची प्रचंड आम्हाला त्यांची मदत होते आपल्या शाळेच्या विकासाच्या संदर्भानं. त्याचबरोबर आपल्या जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा सौ नीता माने ताई, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष खरं तर काही त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे ते आज उपस्थित राहू मला वाटतं पाच वाजेपर्यंत पाच सहा वाजेपर्यंत ते येऊ, कदाचित बापू आपल्याला भेटून पण जातील. ते आपले आमच्या सगळ्यांचे लाडके आणि आमच्या संस्थेचे आधारवड असलेले दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने साहेब बापू. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थितीमध्ये सुदर्शन ककडेजी, माजी पंचायत समिती उपसभापती, जालिंदर ठोमके साहेब आपल्या गावचे प्रथम नागरिक, त्याचबरोबर सुरेश चव्हाण साहेब, दादा पाटील चिंचवाडकर, अजित चौगले, भूपाल खंजिरे, श्रीमती पुष्पा धन्यकुमार चौगले, श्रीमती सुवर्णा युवराज चौगले, जयकुमार चौगले, विठ्ठल घाडगे, अण्णासो ककडे, मनोहर गोदडे, सुरगोंडा पाटील, देशभूषण चौगले, धनंजय चौगले, लक्ष्मण नाईक, मारुती गोदडे, राजेंद्र कदम, प्रकाश पाटील, रावसाहेब चौगले, दादासो गोदडे, सुरेश चौगले, भास्कर कांबळे, शहाजी गंगधर, पुंडलिक ठोमके, महावीर मिरजे, नायकू गोदडे, पांडुरंग पाटोळे, सुभाष मिरजे, सरदार चव्हाण, भरत काटकर साहेब, बाहुबले बाहुबली पाटील, प्रकाश समदोळे, सुकुमार चौगुले, बबन माजगावे, एकनाथ कदम, मुरलीधर पाटोळे, सचिन पाटोळे साहेब, कुमार मिरजे, सागर पाटोळे, गणपती ठोमके, सुदर्शन चौगले, अप्पासो कदम, नारायण मोहिते, प्रमोद ककडे, वसंत माने, रावसाहेब कांबळे इत्यादी सर्व मान्यवर. त्याचबरोबर माजी शिक्षकांच्या माजी शिक्षकांमध्ये डी एस पाटील सर जे अजून अजून आलेले नाही आहेत, Bharati Patil madam, Raut sir, Kamble sir, Kanwade sir, Vibhute sir, Waghai madam, Sarvajna Khot, Suryavanshi sir, Sanadi sir, Sadalge sir, Pradeep Jadhav, Rajmane madam, Jamadar madam, Poddar madam, S V Patil, जे आत्ता या मी आता बोलत असताना यांच्यापैकी बरेचसे मंडळी इथं उपस्थित नाही आहेत, परंतु कदाचित आपला कार्यक्रम संपन्न होईल तोपर्यंत हे सगळे मंडळी येतील. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या संदर्भाने नेहमी ज्यांची आपल्याला साथ लागते असे व्यवस्थापन समितीचे, स्कूल समिती कमिटीचे सर्व पदाधिकारी, शिक्षक पालक संघाचे पदाधिकारी, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, आजी विद्यार्थी विद्यार्थिनी, या गावचे प्रतिष्ठित नागरिक, या गावचे आणि आपल्या डेटलाईन मध्ये काम करणारे सर्व पत्रकार मंडळी, तुम्ही वीस पंचवीस वर्षानंतर जे माजी विद्यार्थी आहेत, काही लोक वीस पंचवीस वर्षानंतर आज उपस्थित राहत आहेत आणि त्याच्याबरोबर तुम्ही उपस्थित राहताय, त्याबरोबर तुमची मुलं देखील तुमच्यासोबत असतील, त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे. तत्पूर्वी मी एक दिलगिरी व्यक्त करतो, ते म्हणजे की आपण आता कार्यक्रम संपन्न करतोय किंवा आपला चालू आहे कार्यक्रम, त्यावेळेला वरती उन्हाची तीव्रता आपल्याला सगळ्यांना लागत असेल, भासत असेल. व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व लोक त्यांना जरा जास्त उन्हाची तीव्रता जाणवत असेल आणि समोर माहोलमध्ये बसलेले सर्व लोकांना देखील जरा थोडंसं उन्हाची तीव्रता जाणवत असेल, परंतु मी दिलगिरी यासाठी व्यक्त करतो.
तुम्ही त्यांना विचार विचारताना त्यांना माहित आहे.
परंतु आज आपल्याला थोडं त्रास झाला उन्हाचा तरी काय हरकत नाही आहे. तापणं आज होत असलं तरी पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचा ताप नको म्हणून आज आपल्याला काही गोष्टी पाठवून दिलं आणि त्या कंपनीच्या लोकांनी त्यांच्या स्वयंसेवी गटानं या शाळेमध्ये ते आले आणि शाळेमध्ये जी घाण झालेली होती, शाळेमध्ये जो कचरा मलबा झाला होता तो त्यांनी स्वच्छ केला आणि संपूर्ण शाळा परत पूर्ववत स्थितीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला.
बंद करू का जरा? बंद करू का?
त्यांची त्यांनी खूप इथं मेहनत घेतली. एवढंच नव्हे तर नंतर कालांतरानं काही आपल्याला भौतिक सुविधा ज्या हव्या होत्या त्या भौतिक सुविधा सुद्धा त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला बऱ्याचशा गोष्टी त्यांनी दिल्या. त्यानंतर मी दुसऱ्या एका कंपनीचा उल्लेख करेन, टेक महिंद्रा. टेक महिंद्रा या कंपनीनं खरं तर आम्ही निवेदनं केली होती वेगवेगळ्या आपल्या सोशल मीडिया चॅनेलवरती आणि या सोशल मीडियाच्या चॅनेलवरनं जे आम्ही निवेदनं केली होती त्याला प्रतिसाद म्हणून टेक महिंद्रा या कंपनीनं आपल्याला मदत देऊ केली. खरं तर मी एक इथं एक म्हणजे काय म्हणू त्याला एक सिक्रेट शेअर करू इच्छितो की टेक महिंद्रा ही कंपनी खरं तर प्रत्येक ज्या या ज्या प्रायव्हेट कंपन्या असतात त्यांचा एक काय म्हणू त्याला आपण C R C S R fund असतो. त्या सी एस आर फंड म्हणजे सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा तो फंड असतो, त्या फंडामधनं ते वेगवेगळ्या लोकांना मदत करत असतात. टेक महिंद्रा ही कंपनी देखील वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असते, परंतु टेक महिंद्रा कंपनी प्रामुख्यानं प्रायमरी स्कूलला मदत करत असते. We are the first school. आपली पहिली शाळा अशी होती जी हायस्कूल होतं, ज्या हायस्कूलला त्यांनी पहिल्यांदा मदत केली. ती मदत आम्हाला खूप महत्वाची ठरली, कारण का कधी कधी आपल्यावरती असं आपण असं मानूया, कधी कधी संकट आपल्यावरती येतात तेव्हा ती इष्टापत्ती सुद्धा ठरते. कारण जेव्हा टेक महिंद्रा कंपनीनं आपल्याला मदत देऊ केली त्यामध्ये आपल्याला त्यांनी कम्प्युटर्स दिले, लॅपटॉप दिला, प्रिंटर्स दिले, परत आपल्याला म्युझिकचं साहित्य दिलं, परत खूप सारं साहित्य, म्हणजे मी आता आता आठवू शकणार नाही, पण इतकं सारं साहित्य त्यांनी दिलं जे साहित्य आपल्या शाळेमध्ये पूर्वी नव्हतं.
आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं मी त्याला असं मानतो की इष्टापत्ती आपण म्हणूया तर ती आपल्यावरती पुराची इष्टापत्ती ठरली आणि त्याच्यामुळं आपल्याला टेक महिंद्रा कंपनीकडनं इतकी सारी मदत आपल्याला मिळाली. इतर अनेक लोक ज्यांची मी नावं घेत नाही आहे किंवा मला आता या प्रसंगी मला त्यांची नावं आठवतील असं पण नाही आहे, पण त्या सगळ्यांचा एक शाळा आणि या शाळेचा प्रमुख म्हणून मी ऋणी आहे. आणि तुम्ही सगळ्या लोकांनी देखील, स्थानिक लोकांनी देखील खूप मदत केली. आणि या सगळ्याचा गोष्टी गोष्टीचा विचार करून मला असं वाटलं की चला आपण या सगळ्या लोकांना एकत्र करूया. रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करणं हे फक्त फक्त निमित्त आहे, पण त्या निमित्तानं माजी विद्यार्थी, त्याचबरोबर गावातले मान्यवर ज्यांनी आपल्याला इतकी सगळी मदत केली, आमची संस्था, आमच्या संस्थेचे पदाधिकारी, या सगळ्यांना एकत्र करून आपण एक छानपैकी हृदयंगम कार्यक्रम आपण साजरा करूया. त्या निमित्तानं आपण एक दिवस एकत्र खर्च करूया. आणि या नुसत्या छानपैकी कार्यक्रम करण्याचाच तेवढा उद्देश नाही आहे, तर या निमित्तानं आपण काहीतरी इम्पेटस घेऊन जाऊया, काहीतरी टेकावेज घेऊन जाऊया. आणि आपल्याला काय घेऊन जायचं आहे तर आपल्याला हे सगळं शेअर करत असताना आपल्याला नवीन पिढीला काहीतरी देऊ शकतोय का याचं विचारमंथन आपल्याला या व्यासपीठावरती. आता मला असं वाटतं की जुने विद्यार्थी नंतर पुढे येतील आणि ते सांगतील त्यांची सक्सेस स्टोरी, त्याचबरोबर <clears throat> त्यांनी कसं शिक्षण घेतलं, ते कसं सक्सेसफुल झाले त्याबद्दल ते सांगतील. नवीन पिढीला ते एक इन्स्पिरेशन होईल. आणि हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या अवतीभोवती खूप सारे बदल होत आहेत. Change is the only only thing constant in the world. बदल ही एक सगळ्यात महत्वाची स्थायी असणारी गोष्ट आहे. तर हे बदल आपण स्वीकारूया आणि <clears throat> नवीन युगाला सामोरं जाऊया. त्या निमित्तानं हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. माजी विद्यार्थी जे मनोगत व्यक्त करणार आहेत त्यांनी नावं जंगम सरांच्याकडे द्यायचे आहेत.
श्री दत्त प्रसारक मंडळ दि न्यू हायस्कूल चिंचवाडच्या रौप्यमहोत्सवानिमित्त जे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, महत्त्वाचं शिक्षक माजी, या सर्वांचा मिळून हा जो कार्यक्रम ठेवला, या कार्यक्रमाच्या निमित्तानं
हॅलो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मानेसाहेब, माजी नगरसेवक, आता माजी म्हणायला पाहिजे,
प्रशांत कदम माईक जोडायचा.
तसेच जे ज्यांच्या सहकारी म्हणून गेली पाच वर्षे आम्ही काम केलं ते आमच्या सूनबाई, कारण अशोक मानेने निवडणूक झाल्यावर मला ताकीद दिली ती, दादा पाटील तुम्ही आमचा स्नेहसंबंध फार जुना आहे, तीस पस्तीस वर्षाचा अशोक अण्णांच्या बरोबर, आम्ही सूनबाईला तुमच्या ताब्यात देतो, तुम्ही लक्ष ठेवा. म्हणताना मॅड-, मॅडमनी सुद्धा पहिल्या दिवशीपर्यंत ज्यावेळी आता जी परिस्थिती आहे लोकसभा विधानसभा, तशी त्यावेळी दोन हजार नऊ साली शिवसेना बीजेपीचं राज्य होतं. त्यावेळी निर्णय बाळासाहेब ठाकरेंनी घेतले की लोकसभेवर विधानसभा घ्यायची आणि साडेचार वर्षात सरकार बरखास्त करायचं. मला अण्णासाहेब मोटक्यांचा फोन आला, एक पत्र पाहिजे तुमच्या जागेचं, इमारतीचं. मी म्हटलं कशासाठी पहिला, तर शाळेचे परमिशनसाठी पाहिजे आहे. मी म्हटलं पै घरी पाठवा. मग त्यांना लगेच ते पत्र टाईप करून दिलं, ते सही दिली, त्याचं असेसमेंट उतारा ग्रामपंचायतचा जोडला आणि आश्चर्य म्हणजे त्यांना त्यावेळी शाळेची परमिशन मिळाली. पण हे शाळेचे परमिशन मिळत असताना एक घोळ काय झाला की आमच्या गावचे सावकार भगवान घाटगे साहेब ह्यांनी सुद्धा शाळेची परमिशन आणली आणि घोळ काय झाला, शाळा ह्यांची कुठं चालू करायची, ह्यांची कुठं चालू करायची. मग त्या आम्ही सांगितलं तुम्ही वर चालू करा, तुम्ही खाली चालू करा, तिथले विद्यार्थी तिथे जातील येतील. पण ते काय त्यांच्यात एक वाक्य झाली, कोर्टात गेलं. ते कोर्टात गेल्यानंतर एक तीन महिन्यानं हायकोर्टानं निकाल दिला. मॅडम तंबू घालून खाली बसले ते सचिवालयात. दोन दिवसात साडेसातशे शाळांना परवानगी दिली त्यांनी. त्यावेळी हायकोर्टानं असा निकाल दिला, या सरकारनं अल्लाउद्दीनच्या जादूच्या राक्षसाच्या त्या दिव्याच्या राक्षसापेक्षा फास्ट काम केलं की दोन महिन्यात साडेसातशे शाळेची परवानगी दिली. त्यानंतर ते डेस पाटील त्यांचं आम्ही थोडं माधव जरा कॉम्प्रोमाइज नेचरचे होते म्हणताना आम्ही त्यांच्यावर चर्चा करून कॉम्प्रोमाइज केलं. डेस पाटलांनी खाली शाळा चालू करायची, सावकारांनी वर शाळा चालू करायची. त्या पद्धतीनं दोन्ही शाळा चालू झाले. इमारत नव्हती ह्या शाळेला, आमची जी आहे ती इमारत दिली. वेगवेगळ्या स्वरूपात आमच्या फळ्या होत्या आंब्याच्या, त्या बेंचीससाठी दिल्या, बेंचीस नव्हत्या. आणि ज्यावेळी सारे पाटील साहेबांना दोन वेळा आणून त्यांच्या ऊस विकास निधीतून सुद्धा पन्नास पन्नास हजार मॅडम दोन वेळा द्यायला लावलं. त्या दृष्टिकोन अगदी त्यावेळी शिक्षक असू देत, गावकरी असू देत किंवा हे माजी शिक्षक जे आहेत, खरं विद्यार्थ्यांना गोळा करायचं आणि त्यांना शिकवायचं काम खरोखर या माजी शिक्षकांना आहे. ह्या स्वरूपात ज्यावेळी महावीर मिरजेच्या माध्यमातून हा युवराज चौगुले होता, हे प्लॉट पाडायचं ज्यावेळी ठरलं त्यावेळी ही जा जागा घ्यायची ठरली, त्यावेळी महावीर मिरजेने ती जागा शाळेसाठी दिली. बांधकाम चालू झालं, जयसिंगपुरातनं वेगळं डोनेशन पन्नास पन्नास पोती सिमेंट हे फ्री दिलं शाळेसाठी. कारण शाळेला आणि आहारदानाला आणि देवाला कोण नाही म्हणत नाहीत. त्या दृष्टिकोनातून शाळा चालू झाली.
आणि त्या पद्धतीनं शाळा चालू होत असताना थोडे अडीअडचणी येताना सरांनी म्हणाले शाळा मला द्यायची आहे. मग आम्ही वेगवेगळ्या संस्थेकडं, लठे एज्युकेशन असू दे, मी जवळजवळ बावीस वर्षे त्या संस्थेत डायरेक्टर म्हणून काम करतो. त्या शाळेनं दाखवलं, बाहुबली विद्यापीठला दाखवलं, आमच्या भादीगर साहेबांच्या नवजीवनला दाखवलं, पण ते काय जमलं नाही. पण आमच्या अशोकांना एकदा एक कानावर घातल्यावर अशोकांना धाडस केलं. मी म्हटलं ह्या शाळेला तुमच्यासारखा माणूस पाहिजे, कारण अनुदान हे अजून त्याला चालू झालं नव्हतं, टप्प्यात येत होतं, वीस टक्के तीस टक्के तुमच्यासारखा माणूस आर्थिक ताकद असणाराच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही गावाच्या वतीनं आज अशोकांनाचं आम्ही ऋणी आहोत, त्याचा आभार मानतो. थोडं आता चिरंजीव आहे, सुनबाई आहे, थोडं लक्ष देऊन थोडं डेव्हलपमेंट शाळेची करावी. आज चालू परिस्थितीवर शाळा ह्या इव्हेंटवर चालतात, म्हणजे काय की ॲप, मोबाईल ह्या दृष्टिकोनातून प्रसिद्धी, मी बाबाला शाळेत विद्यार्थी एक नंबर ना किती आला, मार्क किती आले, पास किती झाले, ह्या दृष्टिकोनातून त्याचं आकर्षण असतंय. आणि ह्या दृष्टिकोनातून आता सर, हेड सर, आज अकॅडमीचा विषय आहे. आम्ही जयसिंगपूरच्या सगळ्या शाळे शाळेने मिटिंग घेतली होती. आज अकॅडमी ही अकरावी बारावी होती, आम्हाला त्यावेळी काय वाईट वाटलं नाही, असू देत शाळेचं ॲडमिशन होतंय, अकॅडमीला जाऊ देत मुलं. पण त्यावेळी ज्यांनी पाचवीपासून दहावीला हात घातलं त्या विचार करून ज्यावेळी शिक्षण मंत्री कोल्हापूरला आलं त्यावेळी निवेदन दिलं, त्या दृष्टिकोनातून परवा निर्णय झाला आहे सोळा वर्षाच्या आतल्या मुला मुलींना अकॅडमीला ॲडमिशन द्यायचं नाही. नाहीतर सर शासनाचं धोरण असं आहे की शक्यतो अनुदान हे सगळं बंद व्हावं आणि प्रायव्हेट शाळा चालू व्हाव्यात, त्या दृष्टिकोनातून त्यांची वाटचाल आहे. त्यातनं हा चांगला निर्णय घेतला त्यांनी की सोळा वर्षाचा अकॅडमीला तो दणका बसला, त्यांनी सुद्धा आता कोर्टात चालले, पण त्या दृष्टिकोनात आपल्याला विद्यार्थीच मिळाले नसते, त्या दृष्टिकोनात तो एक निर्णय झाला. आणि आज मी हेड सरांना आणि शिक्षणाला सांगतो की जयसिंगपूर हे शैक्षणिक हब आहे. आता ह्या झेले स्कूलला सात ते आठ तुकड्या असणार एक एक वर्गाच्या, दोन तुकड्या भरत नाहीत. ह्याचं कारण काय, शैक्षणिक संस्था जास्त झाले. पूर्वी व्यापारी पेठ होती, आता शैक्षणिक आणि मेडिकल हब आहे. माहिती म्हणून सांगतो, आज सांगली, मिरज, इचलकरंजी आणि कोल्हापूरपेक्षा कुठलेही मेडिकलचे उपचार हे पंचवीस टक्के मॅडम कमी आहेत. आयसीयू असू दे, कुठले ऑपरेशन असू दे, ऑर्थोपेडिक उपचार असू दे, त्या दृष्टिकोनातून आजूबाजूचे लोक इचलकरंजीच्या पलीकडचे आणि मिरजच्या पलीकडचे लोक इथे येतात. त्या दृष्टिकोनातून शैक्षणिक हे हब झाल्यामुळं आम्ही एकदा ज्यावेळी जनताराला नाव नांद्रेकर कॉलेजचं नाव दिलं त्यावेळी मिलिंद शिंदे वगैरे आम्ही एक पाच लोकांनी शाळा काढायची ठरवली होती, एक एजन्सी नेमली होती सर्वे करून. आम्हाला त्या म्हणले ह्या बघा शाळा चालणार नाहीत, त्यांनी आम्हाला दुधगाव दिलं. त्यावेळी ती संकल्पना आम्ही सोडली. आणि शैक्षणिक संस्था काढत असताना आज हेड सर आणि शिक्षणाची जबाबदारी काय, टीचिंग, त्यांच्यावर लक्ष, विद्यार्थी, तुम्हाला विद्यार्थी शोधायला लागणार नाहीत.
आज जशामध्ये आर्थिक संस्था अडचणीत आल्या, अण्णा हजारेने त्यावेळी उपोषण केलं होतं, त्यावेळी स्टाफसाठी त्यांनी वसुली करत होतं. आम्ही त्यांना सांगितलं होतं, मॅडम आमची चिंचवड पतसंस्था सुद्धा होती, तेरा कोटीवरनं दोन कोटीवर आणली, वसुली केली त्यांनी, परत आता सोळा कोटीला गेल्या ती. म्हणजे शिक्षण सुद्धा हे आपण विद्यार्थी प्रामाणिक आज शंभर टक्के अनुदान झालंय, कुठं तर आपलं देणं आहे ह्या दृष्टिकोनातून, कारण शिक्षकाचा अनुभव हा आम्हाला बावीस वर्षाचा आहे, त्यांनी योगदान आज शाळा चालवायचं झालं तर तुमच्यासाठी चालवायचं आहे, त्या दृष्टिकोनातून आपण बी त्याचं योगदान द्यावं आणि या शाळेला निदान या चिंचवाडातील जास्तीत जास्त विद्यार्थी ॲडमिशन व्हावं या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करा. बाकीच्या शाळा आत्तापासून त्याचं पाठपुरावा करायला लागल्या, तसं सर आपण सुद्धा या जे पालक आहेत किंवा पहिलीला घालणार म्हणा किंवा सहावीला ॲडमिशन, आपण सुद्धा गावात एक सर्वे करून त्याचं प्रयत्न करा. विद्यार्थी शंभर टक्के येतात आणि त्या दृष्टिकोनातून मी जे माजी विद्यार्थी आहेत ते आपापल्या लग्नगाठीत बांधलेले आहेत, नोकरी करतायत, त्यांना सुद्धा खरोखर तुम्ही आपलं या शाळेचं कुठं ऋण म्हणून उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला जरा परवानगी द्या, कारण आमचे शेजारी मिंचे म्हणून वारले त्यांचे भाऊ, मगासपासून फोन आलाय, जरा आमच्या प्रभागात असल्यामुळं जबाबदारी असल्यामुळं मी सगळ्यांची माफी मागून मी जातो.
रौप्य महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असणारे चिंचवड गावचे आमचे मार्गदर्शक मित्र जालिंदर टोमके साहेब, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने वहिनी, तसेच मंचावर उपस्थित असणारे सर्व प्रमुख पाहुणे, सर्व शिक्षकवृंद, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपण सर्व आजी माजी विद्यार्थी, आज या कार्यक्रमात मी सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर टोमके साहेबांनी जे सांगितले की आपले सर्व विद्यार्थी सरांना समोर कसे सगळे एकवटले, सगळ्यांचा त्यांचा आशीर्वाद घ्यायला पुढे आले, त्यावेळेला मला आठवलं की आपले देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे एका दौऱ्यावर गेले असताना तेही त्यांच्या शिक्षकांना भेटले व त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यामुळं माणूस कितीही मोठा झाला, कितीही त्यांना मान सन्मान मिळवला तर तो शिक्षकांच्या समोर हा नतमस्तक होतोच. कारण त्या शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्याला कुठली जात पात त्याचं पुढचं मागचं हे न बघता त्याला खूप तळमळीनं शिकवलेलं असतं. तर अशा या आपल्याही शाळेतील विद्यार्थ्यांचे शिकवलेले शिक्षक आहेत, त्यांना मी त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो. खरंच त्यांनीही जे शिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं त्यामुळेच हा एवढा मोठा परिवार निर्माण झाला, एवढी मोठी ओढ निर्माण झाली. नाहीतर नक्कीच मला पण वाटलं नव्हतं की एवढे सगळे आपण इथं उपस्थित राहाल. तर मी सर्वांना खूप खूप अभिनंदन करतो सर्वांचं. खरं तर या मी शाळेचा विद्यार्थी जरी नसलो तरी मी डॉक्टर झाल्यानंतर माझी राजकीय वाटचालीमध्ये मी नगरसेवक झालो, आता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहे. पण मला भाषण करण्याचं धाडस ह्या शाळेमुळे मिळालेलं आहे. कारण मी ह्या शाळेत कार्यक्रम करत असताना मनोगत व्यक्त करायचं सरांनी प्रत्येक वेळेला माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे आणि त्यामुळंच मी आज तुमच्यासमोर मी कॉन्फिडंटली बोलू शकतोय. तर मी सर्व शाळेच्या शिक्षकांना मी याबाबत आभार मानतो. खरं तर सरांनी आपल्या मनोगतात तेलवेकर सरांनी सांगितले की आज एवढं कडक ऊन आहे, पण ह्या आजच्या कार्यक्रमात आपण काहीतरी घेऊन जायचं आहे. तर नक्कीच मला असं वाटतं की मी स्वतः ज्या वेळेला इथं बसताना विचार केला की आज आपण हा कार्यक्रम करतो, एवढं सगळं आहे, तर आपण या शाळेला काय देऊ शकतो. त्यावेळेला माझ्या मनात विचार आला की आपण टोमके साहेबांच्यावर चर्चा करून याला कंपाऊंडसाठी काय फंड वापरता येईल का किंवा अजून काही करता येईल का, या दृष्टीने माझ्या मनात विचार चालू झाले. त्या अनुषंगाने आपण ज्यावेळेला इथून बाहेर पडाल त्यावेळेला नक्कीच आपण आपल्या शाळेला परत काही देऊ शकेल का, शाळेच्या प्रगतीत आपण एक छोटा खारीचा वाटा उचलू शकेल का, हा विचार सर मी आपणास सांगतो की हे सर्वजण घेऊन जातील आणि नक्कीच इथून पुढं शाळेच्या प्रगतीत एक चांगले भागीदार होण्यासाठी मदत होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर मला तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे की आपले इन्फोसिसचे सहसंस्थापक आहेत नंदन निलकेनी, त्यांनी बॉम्बे I T आयमध्ये शिक्षण झालेलं त्यांचं इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर त्यांनी बॉम्बे I T I कॉलेजला जवळजवळ तीनशे पंधरा कोटी रुपयाची देणगी त्यांनी दिली. तर मला एवढं सांगायचं की आपण पण जेवढे मोठे व्हाल त्या तेवढे मोठे होत असतानाच आपण आपल्या शाळेला विसरू नका, कारण आपल्या शाळेत आपण एक फाउंडेशन निर्माण झालेलं आहे, आपल्याला एक दुनियादारी शिकवायचं काम हे शाळेपासून सुरुवात झालेलं आहे. तर आपण नक्कीच शाळेच्या या पुढच्या प्रगतीत आपला महत्त्वाचा वाटा आपण ठेवाल असं मी आपले व्यक्त करतो. तसेच आपल्या या सर्व विद्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी नक्कीच ज्या पद्धतीने आपण एकमेकाच्या आपल्या संसारात संसार करत असताना एकमेकाच्या सुखदुःखात मित्रपरिवारचे असतो, तसंच आपण या न्यू हायस्कूल चिंचवाडच्या सुखदुःखात आपण सहभागी झाला. खऱ्या अर्थानं सरांनी आपल्याला पंचवीस वर्षाचा आढावा दिला, त्यात बऱ्याच त्यांनी सुखदुःख झेललेलं आहे. कोरोना काळ असू दे, पूर परिस्थिती असू दे, बऱ्याच अडचणीचा सामना केलेला आहे. तर नक्कीच इथून पुढेही त्या आतापर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीनं लढा दिलेलाच आहे, तर इथून पुढेही चांगल्या पद्धतीने शाळेला चांगले दिवस व्हावेत, चांगला शाळेची बिल्डिंग व्हावी, विद्यार्थ्यांना चांगले ज्ञान मिळावं या अनुषंगाने आपण सगळेजण प्रयत्न करूया. कारण आत्ता आजचं युग हे माझ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आपण च आजचे विद्यार्थी चंद्रयान चंद्रावर उतरणारा भारत हा पहिला देश आहे. त्याच्याबरोबर सूर्यावर Aditya L one L one पाठवलेला आहे. त्याच्याबरोबर तेजस फायटर आणि आपली विक्रांत पाणबुडी अशा या तंत्रज्ञान क्षेत्रात आता आपली पिढी असणार आहे. तर त्या त्या अनुषंगाने आपल्याला त्यांना चांगल्या पद्धतीचं ज्ञान, चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञानाचं अवगत व्हावं या अनुषंगाने आपण सगळेजण प्रयत्न करूया आणि या सगळ्या सर्वांच्या प्रयत्नात आम्ही आपल्या पूर्ण शाळेच्या पाठीशी राहू एवढी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
आज सगळेजण आपण या ठिकाणी रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करायला एकत्रित आलेलो आहोत. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठ खूपच मोठं आहे. मी मार्गदर्शिका यांच्यासमोर कधीच होऊ शकत नाही, कारण चिंचवाड गाव आणि आमच्यासारखे असंख्य व्यक्तिमत्व घडवणारी ही सर्व व्यासपीठावर उपस्थित सगळी मान्यवर मंडळी, सर्वप्रथम या मंडळींना नमन करते की तुम्ही सगळे होता आणि आहात म्हणून ही शाळा आजही या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचं शिक्षण देण्याचं काम करू शकते. आणि व्यासपीठासमोर मंडळी जी बसलेली आहे ती देखील केवळ तुमच्या सहकार्यामुळे घडलेली आहे. आणि ती या ठिकाणी सर्व माजी शिक्षक, सर्व माजी शिक विद्यार्थी विद्यार्थिनी, आजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आता सध्या कार्यरत असणारे आमचे मुख्याध्यापक आणि त्यांच्यासोबत असणारे सर्व शिक्षक, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरंच गेट टुगेदर, स्नेह मेळावा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. ज्या त्या शाळेमध्ये आता आपल्या या ठिकाणी आठवी, नववी, दहावी असे ह्या तीन वर्गांचं फक्त आहे, परंतु सर तुमच्या बोलण्यातनं ही खूप तळमळ जाणवत होती की तुम्हाला ही शाळेचं देखील जो व्याप आहे तो वाढवून घेण्याची इच्छा तुमच्या मनात देखील आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व व्यासपीठासमोरील ज्या माझ्या विद्यार्थिनी आहेत, जे मोठे मोठे विद्यार्थी या ठिकाणी व्यक्तिमत्व म्हणून घडून या ठिकाणी आता वीस पंचवीस वर्षानंतर आलेले आहेत, शिक्षकांना त्यांच्या जुन्या शिक्षकांना बघून त्या काही जणांना गहिवरून येतात, आपल्या जुन्या आठवणी येतात, शाळेत असताना आपण केलेल्या खोड्या आठवत असतात आणि त्यातनं आपल्याला शिक्षकांनी कसे कान पिळून आपल्याला घडवलेलं असतं. या सगळ्या गोष्टी या आवारात आल्यानंतर नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या मनाच्या पटलावरनं त्या गेलेल्या असणार आहेत आणि त्या विचारांमध्ये आज तुम्ही अत्यंत आनंदात आहात. आणि असा स्नेह मेळावा दरवर्षी भरत राहू आणि तो भरत राहण्यासाठी सर आपली पटसंख्या देखील वाढायला हवी, जेणेकरून जास्तीत जास्त मुलं या ठिकाणी येतील. तुम्ही मगाशी शिक्षकांनी सांगितलं की आपण स्कॉलरशिपची परीक्षा आहे, त्या शाळेमध्ये परीक्षेमध्ये चार बसले, त्यातले दोन विद्यार्थी स्कॉलरशिप मिळवले, म्हणजे पन्नास टक्के आपली स्कॉलरशिप मिळवण्याची या ठिकाणी क्षमता आहे. इतर जर मोठ्या शाळांमध्ये बघायला गेलं तर कदाचित पन्नास टक्के नसते, ती दहा पाच दहा टक्क्यामध्ये म्हणजे बसलेले असतात शंभर मुलं आणि क्वालिफाय एखादा किंवा दुसराच होत असतो. आणि त्यातही शाळेचे शिक्षक तर मेहनत घेतात, परंतु आई वडील त्यांना प्रायव्हेट ट्युशन्स लावतात, त्या स्कॉलरशिपसाठी एक्स्ट्रा पुस्तकं आणून देतात, एक्स्ट्रा पैसे खर्च करतात. परंतु आमचे शिक्षक या ठिकाणी स्वतः मेहनत करून मुलांवरती ती मेहनत घेत आहेत आणि मुलांना तसं घडवून आणायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे कळकळून पुन्हा एकदा व्यासपीठावर बसलेल्या सर्व सन्माननीय व्यक्तींना आणि व्यासपीठासमोरील व्यक्तींना मी कळकळून विनंती करेन की या शिक्षकांच्या तन्मयतेवरती आणि यांच्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवून आपण आपल्या मुलांना गावातील शाळेत घालणं गरजेचं आहे, कारण आज स्पर्धात्मक युग वाढलेलं आहे. आपण म्हणत आहोत की भारतीय प्रजासत्ताक ही फार मोठ्या पद्धतीने आता ट्रिलियन इकॉनॉमीकडे चाललेली आहे. आपण जागतिक पातळीवरचा एक फार मोठा देश बनायला चाललेलो आणि ज्यावेळेस जागतिक पातळीवरती पोचायचं असतं त्यावेळेस तिथला विद्यार्थी हा सक्षम असावा लागतो, कारण युवा सक्षम असेल तरच देश त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जगाचं नेतृत्व करू शकतो असं म्हटलं जातं. कितीही आपण मोठं होण्याचा प्रयत्न केला परंतु आमचा युवकच, आमचा विद्यार्थीच जर कमजोर राहिला तर कदाचित जी ही मोठी मंडळी स्वप्न बघतायत ते स्वप्न आपल्याला साध्य करता येणार नाही. आणि स्पर्धात्मक युग, कॉम्पिटिशन, मुलांवरचं प्रेशर आम्ही शहरामध्ये बघतो ना फार वाढलेलं आहे. खूप साऱ्या ट्युशन्स, जसं म्हणालात आपण की ऑलिम्पियाड परीक्षा आहे आणि अकॅडमीज मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत, परंतु हे सगळं करत असताना देखील आज जर आपण बातम्यांमध्ये बघितलं तर बाहेर देशातल्या युनिव्हर्सिटीज असतील किंवा देशातील मोठे U P S C, M P S C मोठमोठ्या परीक्षा क्रॅक करणारे हे ग्रामीण भागातील विद्यार्थी ही पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असतात. का? कारण त्यांचा पाया हा आपल्या शिक्षकांनी भक्कम केलेला असतो आणि त्यांची जेव्हा कॉम्पिटिशनमध्ये जाऊन लढण्याची जी क्षमता असते ना ती मानसिकता आमच्या या शिक्षकांनी आमची घट्ट केलेली असते. अगदी लहानपणापासून आम्ही मार खाल्लेला असतो, ओरडा खाल्लेला असतो. कुठल्याही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोन्ही वातावरणाला फेस करण्याची जी मानसिक क्षमता आपण जी म्हणतो ना ती आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये जास्त चांगल्या पद्धतीने दिसून येते. तुम्ही बघा शहरामध्ये आपण पण बरेच जण राहतो, आपली मुलं लगेच डिप्रेस होतात, आपल्या मुलांना लगेच टेन्शन येतं, कॉम्पिटिशनचं ते धसका घेतात, परंतु ग्रामीण भागातील मुलंही चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकतात आणि ती हो करण्याची जबाबदारी ही आपली सगळ्यांची आहे. कारण आता ग्रामीण आणि शहरी असं काही भेदभाव मला वाटतं की पुढच्या काळामध्ये इथून पुढे राहणार नाही. कुठल्याही पातळीवरती जर आपल्याला त्या ठिकाणी जायचं असेल, आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर ह्या समोर बसलेल्या छोट्या माझ्या मैत्रिणी आणि मित्र ही मुलं आपलं नक्कीच नाव, चिंचवाड गावचं नाव पुढेपर्यंत घेऊन जातील. आपल्या गावातली बरीचशी मोठी मोठी मंडळी पुणे पुणे मुंबई आणि मोठ्या मोठ्या पदांवरती पण काम केलेली आहेत. त्यामुळे येणारी जी पिढी आहे ती देखील मोठ्या अधिकारी आणि कुठेतरी चांगल्या ठिकाणी जाऊन आपलं गावाचं नाव त्या ठिकाणी रोशन करावं अशी जर आपली इच्छा असेल तर गावातलं शिक्षण, गावातच त्यांना जर या ठिकाणी शिक्षण मिळत असेल तर फार दूर ठिकाणी जाणं येणं या सगळ्या गोष्टींमध्ये न अडकता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अभ्यासावरती फोकस करणं. आणि आमचे सर मुख्याध्यापक असतील आणि शिक्षक असतील, तुम्हाला देखील कळकळीची तुम्ही कष्ट घेता आहात. आणखीन आपण भौतिक गोष्टींचा या ठिकाणी आपण त्यांना ज्या गोष्टी देणं गरजेचं आहे त्या नक्कीच आपण आपले अध्यक्ष सन्माननीय दलित मित्र अशोकराव माने साहेब आहेत, आताच अरविंद माने साहेबांनी पण तुम्हाला सांगितलं की तुमच्या काही गोष्टी जर काही लागत असेल, कंपाऊंड असेल तर नक्कीच बसून त्यावरती मार्ग काढूया. परंतु त्यांचा जो शैक्षणिक पाया आहे, इतर वेगवेगळ्या परीक्षांमध्ये त्यांना जे प्रेझेंटेशन करावं लागतं ते तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं जे काही मटेरियल आहे, कारण पुस्तकं जर मिळाली तर आमची मुलं तयार होऊ शकतात. कारण नुसतंच अभ्यासाची जी पुस्तकं आहेत ती चार पुस्तकं वाचलं तर आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयार करू शकत नाही आपल्या मुलांना. तर त्या पुस्तकांसाठी तुम्हाला काही मदत लागत असेल तर ती देखील नक्की आम्ही तुम्हाला करण्यासाठी मनापासून तयार आहोत. तुम्ही आम्हाला फक्त आदेश करावा, ती पुस्तकं, ते मटेरियल आपण आपल्या मुलांसाठी या ठिकाणी उपलब्ध करू. म्हणजे जर आमच्या शाळेची गणना पट जर तीस असेल तर तीसची तीस मुलं ही प्रत्येक परीक्षेत नंबर वनने आपण जर उत्तीर्ण करून आणली तर सर मला खात्री आहे येणाऱ्या नजीकच्या काही वर्षांमध्येच आपल्या या ठिकाणी तुम्हाला एवढी मुलं मिळतील. कारण शाळा शोधत मुलांनी या ठिकाणी यावं अशा पद्धतीची आपण या ठिकाणी काहीतरी संकल्पना निर्माण करूया आणि त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. तुमच्या शिक्षकांवरती, तुमच्या या शाळेवरती असंच प्रेम तुमचं राहू दे. या गावातनं आपण जरी मुली बाहेर गेलेलो असलो तरी आपला ओढा असतो, आपलं माहेर असतं, आपलं गाव असतं ते. त्यामुळे तुम्ही महिलांनी देखील आपल्या या शाळेला भक्कम करण्यासाठी, या या गावातील छोट्या छोट्या मुलांना भक्कम करण्यासाठी नक्कीच तुमचं योगदान द्यावं, तुमच्या संकल्पना या ठिकाणी शेअर करावा असं मी सगळ्यांना विनंती करते. पुनश्च एकदा मुख्याध्यापक सर, आपल्या या कृती समितीचं गेट टुगेदर स्नेहमेळावा कृती समितीचं मनापासून आभार मानते की तुम्ही खूप सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशाच पद्धतीचे उपक्रम आणि नवनवीन काहीतरी संकल्पना घेऊन आपल्या मुलांना इथून पुढच्या काळामध्ये आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठी पंखामध्ये जे बळ लागतं ते बळ देण्याचं काम आपण करूया. कारण उंच भरारी घेण्याची शक्ती त्यांच्यात असते, फक्त आपल्याला दिशा द्यावी लागते, त्यांच्या मनामध्ये तो एक विचार रुजू करावा लागतो. ते सपोर्ट जर आपण दिला ना तर आपल्या गावातली मुलं देखील खूप उंच भरारी घेतील, नक्की घेतील आणि चिंचवाड गावचं नाव हे अटकेपार जगाच्या पाठीवरती प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जातील ही सदिच्छा व्यक्त करते. आपण आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, आमचं सगळ्यांचं या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल सगळ्यांचं, कृती समितीचं, उपस्थित सर्व मान्यवरांचं, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं, शिक्षक वर्गाचं मनापासून आभार मानते, पत्रकार बंधूंचं मनापासून आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.